उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्यांवर कारवाई करा, संविधान संरक्षण समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सध्या राज्यात सांप्रदायिक सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर बनलेली आहे. नाशिक येथील पंचवटी काळाराम मंदिराच्या परिसरात घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आली. तसेच आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावतील अशी पत्रके देखील वाटण्यात आलीत. सदरच्या घटनेमुळे राज्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना संतापजनक आणि तीव्र आहेत. धुळ्यात देखील याबाबत पडसाद उमटलेत. शहरातील संविधान संरक्षण समितीच्या वतीने राज्याचे गृहमंत्री यांना धुळे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलंय. निवेदनात नमूद आहे की दिनांक एकवीस जून रोजी मध्यरात्री नाशिक पंचवटी येथे दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी पत्रके छापून परिसरात टाकण्यात आली. सदरची पत्रके सध्या सोशल माध्यमांवर देखील व्हायरल होत आहेत. सदरच्या वादग्रस्त पत्रकातील मजकूर हात जातीय द्वेषातून दलित समाजाबद्दल द्वेष निर्माण होईल या हेतून पत्रके छापण्यात आलीत. म्हणूनच राज्यातील सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या घटनेचे मुख्य सूत्रधार गुन्हेगारांना त्वरित अटक करण्यात यावी व देशद्रोहाचे कलम लावून आरोपी अंडर ट्रायल ठेवणे, सदर केसचा निकाल लागेपर्यंत घटनेच्या आरोपींना एम सी आरमध्ये ठेवण्यात यावे अशा आशयाचे निवेदन राज्याचे गृहमंत्री यांना संविधान संरक्षण समितीच्या वतीने धुळे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे निवेदन देण्यात आले आहे.
आहे. हा अत्यंत निंद्य आणि निषेधार्ह तर आहेच आहे. त्यामुळे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतात जर सरकारने त्यावर कठोर कारवाई लवकरात लवकर केली नाही तर. पण दुसराही यामधून एक मुद्दा आहे की गेले दहा वर्ष जी मुजोरी या देशामधल्या धर्मांध आणि जातीयवाद्यांच्या मध्ये होती, ती मुजोरी पुरेसं पाठबळ सरकार स्थापन करण्यासाठी नसलेलं नस नसतानाही ती अजून गेलेली दिसत नाही. हे काल सुरू झालेल्या संसद अधिवेशनातून आणि या नाशिकच्या घडलेल्या घटनेमधून दिसून येत आहे. आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो आणि आम्ही एवढंच सांगतो की जे आम्हाला जेवढं शक्य होतं तेवढं नशा उतरवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर केला डाव्या पक्षाच्या लोकांनी, पण यापुढेही आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या प्रवृत्तीला ठेचून टाकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही या प्रवृत्तीच्या लोकांना देऊ इच्छितो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.